मी अशोक शंकर संगपाळ, सदस्य, ग्रामपंचायत लाखवड. आम्ही आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथदादा शिंदे यांच्या गावाला दरे येथे त्यांची भेट घेण्याकरता आलो. आमच्या गावचा रस्ता लाखवड ते वारसोळी कोळी रस्ता हा ग्रामीण मार्ग क्रमांक एकशे एकोणचाळीस याच्यावरती मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती निधी टाकलेला आहे आणि त्याचं काम चालू आहे. परंतु गावातील काही समाजकंटकांनी गावातील रस्त्यात त्याच रस्त्यामध्ये खाली एक सात आठ चर जे सी बीने काढून ते गावातील भागातील अत्यंत उपयोगी असणाऱ्या रस्त्याचं काम बंद केलेलं आहे. आणि आम्ही आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे यांना त्यांना निवेदन देऊन शिंदे साहेबांनी सांगितले आहे एस पी साहेबांना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना की या लोकांवरती फौजदारी कारवाई करण्यात यावी.
हा रस्ता चालू होता, गावाच्या गरजेचा होता. त्यानंतर काही लोकांनी मुद्दामून, आपण पाहता या ठिकाणी मुद्दाम म्हणून कसे चर काढलेले आहेत आणि हे शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं. आपल्या ग्रामपंचायतीने याच्यावरती वेळोवेळी खर्च टाकलेला आहे. बांधकाम विभागाने विभागाने यावरती वेळोवेळी खर्च टाकलेला आहे. आपले सर्वांचे आमदार मकरंद आबा यांनी याच्यावरती पंधरा लाख रुपयाचा निधी टाकलेला आहे. हा निधी खर्च झाला, शासनी दरबारी हा रस्ता नोंद झाला आणि हा रस्ता नोंद होऊन सुद्धा काही लोकांनी चुकीच्या मार्गाने असे चर काढलेले आहेत.
जे तहसीलदार साहेब, तहसीलदार मॅडम असू द्या, बी डी ओ साहेब असू द्या किंवा प- हे म- पोलीस स्टेशन असू द्या, यांच्यावर कुठला दबाव आहे आणि दबावाखाली काम करत असतील ना तर आम्हाला तसा न्याय मिळणार नाही. म्हणून आपल्या माध्यमातून आपल्या शासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्यावरती काहीतरी क क- क- तोडगा निघावा आणि हा रस्ता पूर्ववत चालू व्हावा, ही या शासनाला आमची सर्व ग्रामस्थाच्या वतीने विनंती आहे.